तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आता मी आणि गणेश जरा बाहेर चाललो मित्रांनो एक ठिकाणी, कारण आमच्या मामाच्या मुलाचे लग्न आहेत आज. तर गणेश, कसं वाटतंय?
काय नाही, भारी वाटतंय.
तर मित्रांनो बघा, आम्ही चाललेलो आहे. तर आता बघा आमचा गावठी लोक कसं वाटतंय मित्रांनो. तर आम्ही उरकून मस्तपैकी दोघांनी पांढरे दोन शर्ट, मी पांढरा शर्ट घातला आहे ना, जरा थोडा नॉर्मल चॉकलेटी कलरचा शर्ट ती घातला, काळ्या पॅन्टी घातल्या, तर कसं मॅच होतं का मित्रांनो? तर मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा आज आम्ही जाणार लग्नाला. तर काल रात्री गेलतो हळदीला, DJ वगैरे होता मित्रांनो. तर कसं वाटतं बघा आपल्या गावाकडचं वातावरण. आणि मित्रांनो, विषय काय होतं माहिती आहे का, दररोज दररोज असं व्हिडिओ काढायचं म्हणलं ना, जरा टाईम भेटत नाही, त्यामुळं व्हिडिओ आपलं वेळेवर अपलोड होत नाही. तर गणेश भाऊ, सांग पब्लिकला.
काय नाही, व्हिडिओ एकदम मस्त आहेत. भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करून भाऊला लवकरात लवकर वर टाका. मराठी माणूस वर गेला पाहिजे.
हां, तर मित्रांनो बघा, असा आहे आपला गावाकडचा लोक. तर मित्रांनो, आता आम्ही अजून तिकडे जाणार आहे. तर तुम्हाला अजून एक थोड्या वेळानं मी दुपारच्या नंतर एक व्हिडिओ पोस्ट करेल असं वाटतं मला. कारण का सांगा मित्रांनो, काल मी व्हिडिओ टाकला होता. काल तिकडं झाडांचं हे म्हणजे असं झाडांना आळी करणार आहे, स्वच्छ करणार आहे. तर मित्रांनो, तिकडचं पण काल सगळं करून घेतलं. तर एक मिनिट, तुम्हाला सगळं दाखवतो तिकडचं. काल सगळं तिकडचं चार झाडांना आळी करून पाणी बी वगैरे भरून सगळं मित्रांनो. आज जरा झाड थोडी हिरवे पडले, ते झाडं फुटले ते मित्रांनो. दाखवत बघा तुम्हाला कसं आहे. हो का, इकडे एक केलं झाडांना, हो का इकडे एक केलं आहे, पुन्हा हो का इकडे एक केलं आहे, आणि पुन्हा तिकडे पाठीमागे एक झाड आहे मित्रांनो, तिकडे केलं आहे. तर कसं वाटतं आपल्या गावाकडचं लोक मित्रांनो? तर मित्रांनो, टेम्परेचर पण खूप वाढले बघा मित्रांनो. आयला डोक्याला पाला थटला.
बाप्या, मी व्हिडिओ काढतो, तू एक डायलॉग मार.
तर बघा तर बघा मित्रांनो, गणेश भाऊ काय म्हणतोय. तर बघा मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे. तर आम्हाला आता जायला व्हायला लागला उशीर. तर आता 11:30 वाजून गेले ते मित्रांनो, सॉरी 11:45 वाजून गेले. तर आता आम्हाला 12च्या आसपास तिथे पोहोचायचं आहे. तर काय नाही, घरापासून थोडंसं लांब आहे, म्हणजे एक 1.5 किलोमीटरच्या आसपासच आहे. गाडी काय नाही, 2 मिनटात जातो आम्ही. तर मित्रांनो धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओला.